नमस्कार, मी अन्वी तुमचं Annus Little Worldमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज मी idliचं batter बनवणार आहे. म्हणजे idli सॉफ्ट आणि स्पॉन्जी होण्यासाठी काय करावे, यासाठी मी इथं या कपच्या मेजरमेंटने 2 कप होईल एवढे तांदूळ घेतले आहेत. त्यानंतर त्याच कपच्या मेजरमेंटने मी 1 कप होईल एवढी उडद डाळ घेतली आहे. त्यानंतर याच कपच्या मेजरमेंटने मी 1 कप पोहे ॲड करणार आहे. यात मी अजून थोडे वर पोहे एक्स्ट्रा ॲड करत आहे. पोह्यांऐवजी आपण आदल्या दिवशीचा उरलेला भात म्हणजे राईस देखील यूज करू शकतो. राईस यूज केला तर त्याला भिजवायची गरज नाही. त्यानंतर आपल्याला तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून 7 ते 8 तासासाठी भिजवत ठेवायचं आहे. तसंच आपल्याला उडद डाळ आणि पोहे देखील व्यवस्थित स्वच्छ धुवून भिजवत ठेवायचे आहे. तसंच मी यात 1 चमचाभर होईल एवढी मेथीचे दाणे घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपल्याला हे 7 ते 8 तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी आता 7 ते 8 तासानंतर हे सगळे तांदूळ पाणी सगळं व्यवस्थित गाळून घ्यायचे आणि फर्स्ट आपल्याला तांदूळ व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचे आहे. मिक्सरला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मी अगदी थोडं असं पाणी यूज करणार आहे. पाणी आपल्याला जास्त यूज करायचं नाही आहे, नाहीतर आपलं idli batter व्यवस्थित फुलणार नाही. मी अगदी थोडं असं पाणी यूज केलं आहे. त्यानंतर ते हे मिक्सरला लावून घ्यायचं. एका पातेल्यात किंवा एखाद्या डब्यात आपण हे काढू शकतो. थोडंसं भांडं मोठंच घ्यावं, कारण पीठ आल्यावर बाहेर पडण्याची शक्यता असते. आता ह्या कन्सिस्टन्सीमध्ये झालंय. तसंच मी उरलेले राईस देखील लावून घेणार आहे. त्यानंतर मी भिजवून ठेवलेली उडद डाळ आणि पोहे देखील यात मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. अगदीही बारीक करायचं नाही, नॉर्मली आपण जसा टेक्स्चर थोडंसं जाडसरच ठेवावं याचं. पोह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपलं आणि हे देखील आपल्याला मिक्सरला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे त्याच बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे.
उरलेलं उडद डाळ आणि पोहे देखील मी मिक्सरला लावून घेणार आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने किंवा आपण हाताने देखील हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकतो. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दोन्ही बॅटर एकजीव झाले पाहिजेत. आपल्याला यात मीठ ॲड करायचं नाही किंवा पाणी देखील ॲड करायचं नाही आहे. आपण दुसऱ्या दिवशी चेक करू शकतो आणि मीठ देखील आपल्याला दुसऱ्या दिवशीच घालायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी जर जाड झाली असेल, भरपूर आलं असेल पीठ, तर आपण यात थोडं पाणी ॲड करू शकतो, पण आत्ता आपल्याला यात पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला हे कव्हर करून ओव्हरनाईटसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आणि जेव्हा आपण idli डोसा किंवा अप्पे, उत्तप्पा असं काही करायला घेतलं की त्यावेळी आपण हे पीठ चेक करू शकतो. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता मी ह्याला कव्हर करून रात्रभर ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी मी आता हे चेक करते, व्यवस्थित पीठ आलेलं आहे. मी पातेलं मोठं घेतलं होतं त्यामुळे हे बाहेर आलं नाही. व्यवस्थित मिक्स करायचं. आवश्यक असल्यास आपण आता यात पाणी ॲड करू शकतो, पण माझ्या हिशोबाने मला यात पाणी ॲड करायची गरज नाहीये. आता मी यात थोडं मीठ ॲड करणार आहे आणि मला आजच्या दिवशी idli करायची आहे, सो मी आजची idli तयार करणार आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.